लायन्स क्लब ऑफ सोलापूर आणि अनंत जोशी मित्र परिवाराच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
लायन्स क्लब ऑफ सोलापूर आणि अनंत जोशी मित्र परिवाराच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तर कसबा सोलापूर जुने विठ्ठल मंदिरात मोफत नेत्र तपासणी आणि अल्पदरात मोतीबिंदू कृत्रिम नेत्र भिंगारोपण शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, रामभाऊ तळवळकर, माजी नगरसेवक संजय कोळी, प्रसाद कुलकर्णी, राजू काकडे, लायन्स नंदा लाहोटी, राजेंद्र कासवा, आयोजक अनंत जोशी, किरण जोशी, उमेश जोशी, प्रसाद लाहोटी, दिनेश बिराजदार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत ब्रिजमोहन फोफलिया नेत्र रुग्णालयाच्या वतीनं नेत्र शिबिराची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाची अधिक माहिती अनंत जोशी यांनी दिली आहे.
मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त औचित्य साधून लायन्स क्लबच्या माध्यमातून गोरगरीब गरजू लोकांची डोळ्याची तपासणी, नेत्र तपासणी, मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू किंवा अनेक प्रकारची शस्त्रक्रिया हे घेण्यात आज म्हणजे दिनांक 5/8/2025 साली देवळात जुने विठ्ठल मंदिरमध्ये संपन्न कार्यक्रम झाला. अनेक लोक कार्यक्रमाला सहभागी झाले आणि अनेक लोकांची शस्त्रक्रिया आणि तपासणी चालू आहे.